OBC वसतिगृहाबद्दल.
बघा, माननीय देवेंद्र फडणवीस साहेब ज्यावेळेस महाराष्ट्राचे मुख्यमंत्री होते त्यावेळेस त्यांनी 36 जिल्ह्यांमध्ये 36 हॉस्टेल, 500 मुलांचे आणि 500 मुलींचे हॉस्टेल मंजूर करण्यात आले होते आणि त्यावेळेसपासून हा विषय प्रलंबित होता. त्या संदर्भात 2 जागा या संदर्भात मी अनेक वर्षापासून पाठपुरावा करत आहे. आजच्या मिटिंगमध्ये या विषयावर चर्चा झाली आणि त्या विषयावर 2 जागा OBC विभागाने या संदर्भात राखीव ठेवलेल्या आहे. त्या संदर्भातले जे अडचणी आहे त्याच्यावर चर्चा आज करण्यात आली, त्या अडचणी दूर करण्यात आले आणि लवकरात लवकर या OBC हॉस्टेलचं कामसुद्धा सुरू होणार आहे. त्याचप्रकारे ज्ञानज्योती सावित्रीबाई फुले आधार योजनेच्या माध्यमातून जवळपास 600 विद्यार्थ्यांना या माध्यमातून आधार मिळणार आहे. 600 विद्यार्थ्यांना जवळपास 40,000 रुपये वर्षाचे मिळणार आहे की ज्या ज्या लोकांना या हॉस्टेलचा फायदा होत नाही, की जोपर्यंत हॉस्टेल सुरू होत नाही तोपर्यंत त्या 600 विद्यार्थ्यांना त्यांच्या खात्यामध्ये 40,000 रुपये वर्षाचे जमा होणार आहे, जेणेकरून ते जिल्ह्या ठिकाणी येऊन शिक्षण आपलं घेऊ शकणार आहे. आपल्या त्यांच्या खाण्याची आणि राहण्याची व्यवस्था ते स्वतःहून करण्याची जी त्या योजनेच्या संदर्भात चर्चा झाली. तिसरं 170 मुलामुलींच्या हॉस्टेलच्या संदर्भात सुद्धा जे OBC विभागाने रेंटवर घेतले आहेत तेही 31 जानेवारीला तेही सुरू होणार आहे. त्याचंही फर्निचरचं त्या सगळ्या बिल्डिंग्स ताब्यात घेतलेलं आहे आणि फर्निचरचं टेंडरसुद्धा निघालेलं आहे. जवळपास 31 जानेवारीला हे सगळे हॉस्टेल सुरू होतील. याही संदर्भात आज चर्चा झाली आणि त्या संदर्भात निर्देश सन्माननीय पालकमंत्र्यांनी दिलेले आहेत.